उद्देश काय?
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हरित बाप्पा फलित बाप्पा या नावाच्या शाडूच्या मातीपासून आपला आपला गणपती बनवण्याची कार्यशाळा आपण घेतलेली आहे. याकरिता जवळजवळ 4000 विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आणि 80 शाळांचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. याचा एकमात्र उद्देश असा आहे की इको फ्रेंडली गणपती या गणेशोत्सव करिता आपण प्रोत्साहन देऊया. त्याकरिता मातीपासून, शाडूची मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा एक घ्यावी असं एक संकल्पना होती. आणि मूळतः विद्यार्थ्यांना जर आपण हे शिकवलं आणि त्यांच्या मनात ती भावना रुजवली तर तेही गणपती मातीचेच बनवून घरात स्थापना करणार आणि पुढे जाऊनही आपल्या आई वडिलांना, आपले कुटुंबियांना ते सांगणार. आणि एक जे आपला संदेश आहे की पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करायचे, त्यालाही एक भर पडेल. त्याकरिता आपण आजची कार्यशाळा घेतली आहे. मनापासून आनंद होत आहे की 4000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. शिक्षक, मुख्याध्यापक, मनपाची शाळापासून खाजगी शाळा, फाउंडेशन्स, मीडिया पर्सन्स सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. विशेष करून आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचाही प्रयत्न करतोय. India Book of Records, OMG Book of Records याचे प्रतिनिधी इथे आलेले आहेत. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सलाही आपण पुढे समोर जाण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच त्या तिन्ही चारही रेकॉर्डमध्येही आपला महानगरपालिका आणि सगळ्या शाळांची नोंद होईल अशी या ठिकाणी मला खात्री आहे. पण फक्त रेकॉर्डला न थांबता शेवटी समाजामध्ये संदेश गेला पाहिजे की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा, एक मोठा आपला एक उद्देश आहे आणि नक्कीच ते आपण साध्य करण्याच्या या कार्यशाळेच्या माध्यमातून करतोय.
विद्यार्थ्यांना गणपती बनवा प्रशिक्षण देता, तुम्हाला काय वाटतं आणि काय दिसून आलं तुम्हाला?
नमस्कार, मी शिल्पकार गुणेश गजानन आडवळ. सर्वांना गणपती बाप्पा मोरया. तर सगळ्यात पहिल्यांदा महापालिकेच्या धन्यवाद मानायला लागतील आणि रोहिणी लोकरे मॅडम की ज्यांनी हे एक मोठं कार्य हातात घेऊन ते आयोजित केलं आणि आज आपण वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे, लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड केलेला आहे. याच्यामध्ये खूप आनंदाचा विषय आहे, कारण मी तुम्हाला माहिती आहे सर्वांना, मी एक स्वतः शिल्पकार आहे. मी माझ्या स्टुडिओत काम करत असतो, पण असं वाटत असतं की कधीतरी ही माती मुलांपर्यंत कशी पोहोचेल, ही माती मुलांच्या हाताला कशी लागेल आणि ही चिमुकले हात मूर्त्या कधी बनवतील. आणि गणपतीसारखा विषय आहे, आज 5000 जवळजवळ गणपती बनतात आहेत मातीचे. आणि त्याच्यातनं सगळ्यात मुख्य जो विषय आहे की आपला पर्यावरणपूरक गणेशोत्सव, आपला निसर्ग, आपला समुद्र, आपलं पाणी, आपली झाडं आपल्यालाच सांभाळायची आहेत, आपल्यालाच वाढवायची आहेत. आपण POPचा राक्षस समोर उभा केला आणि संस्कृतीकडनं कुसंस्कृतीकडे निघालो, पण महानगरपालिकेच्या विचाराने, आयुक्तांच्या संकल्पनेनं, रोहिणी लोकरे मॅडमच्या संकल्पनेनं पुन्हा त्या संस्कृती रुजवू ज्याला आपण म्हणू शकू, अशा ह्याच्यानं आपण पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. त्याच्यातनं पर्यावरणाचं रक्षण तर होईलच, पण हे भावी शिल्पकार, चित्रकार, कलाकार घडतील यात मला शंका नाही वाटत आहे.